काय पॅकिंग चालू आहे सुनंदन?
घरात बसायचा कंटाळा आला हो, सवय नाही लेल्यांना एवढं घरात बसायची. त्यातनं झालं काय, पहिल्यांदा वेस्ट इंडिज आणि नंतर आयर्लंड दौरा हा मी कव्हर केला नाही आणि तुम्हाला मी ते सांगितलं होतं की अर्थकारणच जमत नव्हतं, त्यामुळे मी कव्हर केला नाही. त्या काळामध्ये बाकी बरेच उपद्व्याप केलेत जे तुम्हाला 31 तारखेपासनं बघायला मिळणार आहेत. मी इथं काय शांत बसलेलो नव्हतो. आता जे पॅकिंग चाललंय ते चाललो मी सेतू बांधा रे सागरी, म्हणजे मी लंकेला निघालेलो आहे, एशिया कपला निघालेलो आहे. कारण भारतीय संघ 2 तारखेला फटाका मॅच खेळणार आहे, भारत विरुद्ध पाकिस्तान आणि एशिया कपला सुरुवात होणार आहे. त्यामुळे बॅग पॅकिंग चाललंय. बघा मी नेहमीप्रमाणे दाखवतो. श्रीलंकेत जरा गरमी असते, त्यामुळे मी टी शर्ट घेतलेले आहेत 5-6, हे माझ्या नातीकरता स्वेटर घेतलेला आहे आणि 3च ट्राउझर घेतलेले आहेत, जास्त काही लागत नाहीत. आणि त्याबरोबर खुलजा सिम सिम हे माझ्या मुलीसाठी जी इंग्लंडला असते तिच्यासाठी हे पौष्टिक लाडूचं पीठ घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर माझं लाडकं चितळ्यांचं सगळं सामान, हा एकदम बेस्ट चिवडा घेतलेला आहे, काटदरेंचा कांदा लसूण मसालासुद्धा घेतलेला आहे, कारण तिकडं जर का कुकिंगची वेळ आली तर मला ते कुकिंग करता यायला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही हे पाहिलं तर बाकरवडीचे बॉक्स, हे बघा, हे बाकरवडीचे आता 3 बाकरवडीचे असे मस्तपैकी बॉक्स आलेले आहेत, ते घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर अजून एक गंमत तुम्हाला दाखवतो, हे बघा इकडं लपून ठेवलेलं आहे आणि ते म्हणजे ही चितळेंची गुलकंद चिक्कीसुद्धा घेतलेली आहे. त्यामुळे असं पॅकिंग करून घेऊन आता मी निघालो आहे, कारण ट्रायपॉड, त्याच्याबरोबर हा लाईट, कारण मॅचेस ज्या असणार आहेत त्या रात्री संपणार आहेत. हे जर का बरोबर नसलं तर वाट लागते. त्याचं कारण अंधारामध्ये बाहेर स्टेडियमच्या बाहेर जाऊन शूटिंग करायला लागतं, हे तुम्ही लक्षात घ्या. स्टेडियममध्ये शूटिंग करणं आम्हाला अजिबात अलाउड नाही आहे, त्यामुळे हा लाईट असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर कॅमेरा आणि ह्याची बॅग आहे, ट्रायपॉड आहे. गणपतीचे दिवस येत आहेत, त्यामुळे पौष्टिकची तांदूळाची पिठीसुद्धा घेऊन चाललेलो आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी घेऊन चाललेलो आहे. अशी बॅग भरून आता लंकेला जायचं आहे. त्यामुळे आता मगाशी म्हणलं तसं सेतू बांधारे सागरी, थोडीशी लंका भटकणार पण आहे मी. रामायणातली एखादी जागा बघता येणार आहे की नाही त्याचासुद्धा प्रयत्न करणार आहे. पण त्याच्याही पेक्षा भारत पाकिस्तान एक नाही, दोन नाही, 3 सामने होऊ शकतात आणि त्याची मला खरा ओढ लागलेली आहे. त्यामुळे बरेच दिवसांनी बाहेर जाणार आहे. हा वर्ल्ड इव्हेंट नाही आहे, पण asia cup ही साधी टुर्नामेंट नाही आहे. त्यातनंही वर्ल्ड कपच्या अगोदर होतीये, 50 ओव्हरची टुर्नामेंट आहे, दुबईमध्ये नाही आहे, चांगल्या विकेट्सवरती आहे आणि लंका मला जायलासुद्धा आवडतं. त्यामुळे सगळी तयारी झाली, आता पॅकिंग करणार.
निघणार. त्यामुळे हा रिपोर्ट तुम्हाला बघायला मिळेल, परंतु 29 तारखेपासनं तुम्हाला तुमचा प्रतिनिधी म्हणून सुनंदन Lele लंकेहून रिपोर्ट सादर करणार आहे. त्यामुळे बाय बाय, आता भेटूयात लंकेतनं. बाय. <laughs>